Hello guys, welcome to my new vlog. तर आपण आज बनवणार आहे आपला पहिला ब्लॉग. तर आज आपण जाणार आहे देव मार्केटला. पुण्यामध्ये देव मार्केटला आपण जाणार आहे शॉपिंगसाठी. तर आपण आता निघालेलो आहे. तर आपल्याला जाता जाता सावरदरी या गावामध्ये आपल्याला एक सुंदर छान असं मंदिर दिसलेलं आहे. तर चला आपण दर्शन घेऊन जाऊया.
ठीक है,
बघा मित्रांनो, मंदिर किती छान आहे. या भिंतीवर बघा किती भारी पेंटिंग्स काढलेल्या आहेत संत महाराजांच्या. आणि इथे बघा मित्रांनो, रात्रीला इथे पाण्याच्या फवारे उडतात, ते रात्रीला भारी दिसते मित्रांनो. इथे बघा आपण आता श्री गोंधळजाई देवस्थान या ठिकाणी गेटवरती आलेलो आहे. हे ठिकाण पुण्यामध्ये सावरदरी चाकण इंडस्ट्रियल एरियामध्ये येते मित्रांनो. तर बघा किती मस्त आहे. साईडला बघा गार्डन पण किती छान आहे. चला आपण आतमध्ये जाऊया त्या दर्शनाला. आतमधून पण खूप भारी आहे मित्रांनो मंदिर.
ओके।
बघा चोहीकडे गार्डन आहे.
समझ गया।
चला तुम्हाला आतमधून दाखवतो आता. चला दर्शन घेऊया. तुम्ही पण मित्रांनो देवीचे दर्शन घेऊन टाका, भेटला तर भेटला आशीर्वाद.
अच्छा, ठीक है।
तर बघा मित्रांनो, आतमधून किती भारी सजावट केलेली आहे. हे बघा चरण आहेत मित्रांनो. माझी मुलगी बघा कशी दर्शन घेते. आपण पण दर्शन घेऊन टाकू मित्रांनो. चला मित्रांनो, मी काय मागितलं असेल तुम्ही कमेंटमध्ये सांगा मला. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा मित्रांनो आणि चॅनलला पण सबस्क्राईब करून टाका. बघा वरती पण डिझाईन किती भारी आहे. तर चला आता बाहेर जाऊया. बाहेर पण खूप भारी आहे मित्रांनो. चला तुम्हाला दाखवतो. चला घंटा वाजून आपण निघूया. चला माझी मुलगी कशी उड्या मारते बघा. बघा किती गार्डन पण किती भारी आहे. गार्डनला पण जाऊ, एक प्रदक्षिणा करू पूर्ण, त्याच्यानंतर आपण गार्डनला जाऊ. तिकडे बघा गणपतीचे मंदिर आहे आणि एक विहीर आहे, तिकडे पण जाऊया. चला चला बघूया, इथे गार्डन पण आहे. बघा मित्रांनो किती भारी. इथे बाहेर नंदी आहे मित्रांनो, नंदीचं दर्शन घेऊया. बघा विहीर मित्रांनो, विहिरीमध्ये किती कचरा पडलेला आहे.
अबे साले।
बघा श्री गणेश मंदिर पण किती भारी आहे. गणेश मंदिर पण आतून खूप भारी सजवलेलं आहे. बघा मित्रांनो किती भारी सजवलेलं आहे मंदिर. खाली महादेवाची पिंड आहे आणि आपले गणपती बाप्पा बघा किती छान दिसतायत. चला पिंडीचे पण दर्शन घेऊ.
आणि आपल्या बाप्पाला बघूया मित्रांनो. चला तर आता आपण गार्डन मध्ये निघूया. तुम्हाला गार्डन दाखवतो आता किती भारी आहे. बघा मित्रांनो, माझी मुलगी कशी पळते तुरतुर तुरतुर. तिला इथे खूपच मजा यायला लागली. इथे बघा एक तुळशी वृंदावन आहे. वरती बघा आपले पंढरीचे पांडुरंग उभे आहेत. बघा मित्रांनो किती भारी आहे. हे बघा मित्रांनो, इथे गार्डन आहे. गार्डन पण किती छान आहे. तर चला आपण आता दोघच बापले का आम्ही मारुतीच्या मंदिरमध्ये जाणार आहे आपल्या बजरंगबलीचे दर्शन घ्यायला. तिथे बायांना यायला चालत नाही ना मित्रांनो, त्याच्यामुळं आता आम्ही दोघेच इथे दर्शन घेणार. बघा मित्रांनो, माझा मुलगा पण कसा दर्शन घेतो. खाली मित्रांनो खूप पाय जळत होते, त्याच्यामुळं म्हणलं चला आता लवकर इथून. बघा मित्रांनो, मंदिर किती भारी आहे आणि गार्डन पण खूप भारी आहे. एकदा तुम्ही याच इथे मित्रांनो, खूप भारी वाटेल तुम्हाला. हे पुण्यामध्ये चाकण इंडस्ट्रियल एरियामध्ये येते मित्रांनो, सावरदरी म्हणून गाव. तर चला आता आपण आता डायरेक्ट भेटू मार्केटला. तर चला मित्रांनो, आपण आता मार्केटमध्ये आलेलो आहे. बघा मित्रांनो, दिवाळीची शॉपिंग किती जोरात चाललेली आहे. तर आपण पहिले माझ्या बायकोसाठी एक चप्पल घेऊ मित्रांनो, कारण ती रूमपासून बिना चप्पलचीच आलेली आहे. तर इथे आल्या आल्या माझा मुलगा झोपला होता मित्रांनो, त्याच्यामुळे मी काही जास्त व्हिडिओ बनवू शकलो नाही. तरी तुम्हाला जेवढं दाखवता येईल तेवढं दाखवतो मित्रांनो. बघा असं मार्केट आहे, कपडे वगैरे मस्त इथं दिवाळी शॉपिंग चाललेली आहे. चला आपली शॉपिंग पण झाली आणि ब्लॉग पण संपला मित्रांनो. चला भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये.